बॉलिवूडची ग्लॅम डॉल दिशा पाटणी तिच्या घरावर झालेल्या गोळीबाराच्या घटनेने संपूर्ण देशाला हादरवले. एका प्रसिद्ध अभिनेत्रीच्या कुटुंबावर असा थरारक हल्ला. प्रश्न आहे, हा फक्त एक अपमानाचा बदला होता का, की यामागं अजून काही मोठं कटकारस्थान दडलंय? चला, आज आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण घटना उलगडून पाहूया. मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत करतो. 11 सप्टेंबर 2025 रात्रीच्या शांत वातावरणात बरेलीच्या सिव्हिल लाईन्स भागात अचानक गोळीबाराचे आवाज दुमदुमले. लोक म्हणतात, पहिल्यांदा तर आम्हाला वाटलं की काही फटाके फुटतायत, पण लगेच लक्षात आलं, नाही, हे तर पिस्तुलाचे आवाज आहेत. 12 सप्टेंबरच्या मध्यरात्री पुन्हा हल्ला झाला. रात्री 3:30च्या सुमारास दोन अज्ञात बाईकस्वार आले. हातात परदेशी बनावटीच्या पिस्तुली आणि क्षणार्धात 8 ते 10 गोळ्या झाडल्या गेल्या. त्या गोळ्या थेट आदल्या दिवशीच्या ठिकाणीच दिशाच्या घरावर झाडल्या गेल्या होत्या. घरात त्यावेळी तिचे वडील जगदीश पाटणी, आई आणि बहीण खुशबू झोपेत होते. काचा तुटल्या, भिंतीवर गोळ्यांचे ठसे उमटले, पण देवाच्या कृपेने कोणाचाही जीव गेला नाही. पण घरातील लोक म्हणतात, गोळ्यांचा आवाज ऐकून आम्ही दचकून उठलो. वाटलं आमचं जीवन इथेच संपतं की काय. पोलिसांनी लगेच तपास सुरू केला. काही तासातच गोल्डी ब्रार गँग आणि रोहित गोदारा यांची नावं समोर आली. या गँगने स्वतःच जबाबदारी घेतली आणि व्हिडिओ संदेश टाकला. त्यांचा दावा होता, खुशबू पाटणी हिने संत प्रेमानंद महाराज आणि अनिरुद्धाचार्य महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. हा सनातन धर्माचा अपमान आहे आणि अशा अपमानाला आम्ही माफ करणार नाही. पण दुसरीकडे वडील जगदीश पाटणे यांनी संतापाने उत्तर दिलं, हे पूर्णपणे खोटं आहे. खुशबूचं विधान जाणून बुजून वाकवलं जाते. आमचं कुटुंब संतांचा सन्मान करतो. ही आमची बदनामी करण्याची कटकारस्थान आहे. या प्रकरणाने संपूर्ण UP police, Delhi police आणि हरियाणा STF हलली. FIR नोंदवली गेली. दिशाच्या घराभोवती अत्यंत कडेकोट सुरक्षा लावली गेली. CCTV फुटेजमध्ये दिसलं की काही तरुण घराभोवती फिरत होते, मोबाईलवर फोटो व्हिडिओ काढत होते. पोलिसांनी चौकशी सुरू केली आणि कळले की हल्ल्याआधी 6 ते 9 सप्टेंबर दरम्यान रेकी केली गेली होती. या रेकीमध्ये नकुल आणि विजय सहभागी होते. मुख्य शूटर रवींद्र उर्फ कल्लू आणि अरुण यांचं नाव पुढं आलं. याशिवाय रामनिवास उर्फ दीपक हा 19 वर्षाचा राजस्थानचा युवकही यामध्ये सामील असल्याचं दिसलं. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे दोन अल्पवयीन मुले 17 वर्षाचे देखील यामध्ये गुंतलेले होते, ज्यांना दिल्ली पोलिसांनी पकडलं. 17 सप्टेंबर 2025, गाझियाबादची रात्र.
पोलिसांनी ट्रोनिका सिटी भागात आरोपींना घेरलं. अचानक गोळीबार सुरू झाला. एका बाजूला पोलिसांची फौज तर दुसऱ्या बाजूला शस्त्रसज्ज गँगस्टर. पोलिसांच्या तुफानी कारवाईत मुख्य आरोपी रवींद्र आणि अरुण गंभीर जखमी झाले. त्यांना रुग्णालयात नेलं, पण ते वाचले नाहीत. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून परदेशी पिस्तूल, ग्लॉक, झिगाना आणि डझनभर 9 mm कारतूस जप्त केले. या एन्काउंटरमध्ये हरियाणा पोलीसचा एक जवान छातीत गोळी लागून जखमी झाला. दरम्यान रामनिवास उर्फ दीपक हा देखील चकमकीत जखमी होऊन ताब्यात आला. नकुल, विजय आणि अल्पवयीन आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले. या हल्ल्याने संपूर्ण उत्तर भारतात खळबळ उडाली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले, हा हल्लेखोर म्हणजे रामायणातील मारीचसारखा आहे. तो बाहेरून आला आणि भीती पसरवला, पण न्याय होणारच. पोलीस महासंचालकांनी स्पष्ट केलं, या हल्ल्याचा उद्देश भीती पसरवणे आणि कायद्याला आव्हान देणे होतं. लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, खरंच खुशबू पाटणीने असं म्हटलं होतं का, की हा सगळा सोशल मीडियावरून पेटवलेला वाद आहे, की कोणीतरी मोठं राजकारण करतंय? आत्ता परिस्थिती बघता मुख्य आरोपी मरण पावले आहेत, काही अटक झाले आहेत, काहींवर अजून चौकशी सुरू आहे. पाटणी कुटुंबाभोवती अजूनही कडक सुरक्षा चालू आहे. तपासाधिकारी म्हणतात, या गँगच्या मागे अजून कोण आहे, शस्त्र कुठून आली आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी काय करायचं आहे, यावर चौकशी सुरू आहे. मित्रांनो, ही कथा फक्त एका सेलिब्रिटीच्या घरावर झालेल्या गोळीबाराची नाही. ही कथा आहे धर्माच्या नावाखाली दहशत माजवणाऱ्या गँगची. ही कथा आहे कुटुंबावर अन्याय करणाऱ्या कटकारस्थानाची आणि ही कथा आहे पोलिसांनी जीव धोक्यात घालून दिलेल्या उत्तराची. तुम्हाला काय वाटतं, खरंच खुशबू पाटणीचं विधान एवढं गंभीर होतं का, की हा सगळा गँगचा खेळ, सोशल मीडियावरचा प्रोपगंडा आणि राजकीय कट होता? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा होता दिशाच्या घरावरच्या हल्ल्याचा संपूर्ण प्रवास सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा. जर तुम्हाला अशाच धडकी भरवणाऱ्या आणि सत्य उलगडून दाखवणाऱ्या कथा पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत सतर्क राहा आणि जागरूक राहा.